नमस्कार मित्रांनो, मी prathmesh Gurav तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ म्हणजे असा काही खास नाही आहे. तर आज जातोय कौशलच्या माळामध्ये, कोयता बियता आहे, शेली काढायसाठी जातोय. बघू दुसरा कुठे काय प्लॅन झाला तर तुम्हाला दाखवतो. तर सध्या तरी आता तिकडे जातोय. पहिल्यांदा बघू मुकेशाच्या माडात जायचं आहे. मुकेश आता आज मुंबईसूनच आलो, तर बघू किती भेटतात काय ती. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पाहू पुढे मजा आपली.
आपल्या जमत नाही तिकडून यायचं नाही.
तर आता कौशल नेत आहे माडात.
आपण काहीतरी करतो धरला नाही बघ.
कया
ऐकतो तो वरडतोय बघ.
धबाड्याचा आवाज.
तो मी तिकडे पाखरू आहे, तू काहीतरी घाबरवशी.
तुला माहिती नाही ना ती गोष्ट सांगायची नाही.
बघ पहिलाच शेला शेला
नारळ आहे तो. लावडा.
किती रुपयाची पेज लावतो सांग.
हा चल, नसेल ना तर ए कौशा, 50 रुपयाच्या ह्याच्याकडनं घ्यायचं चल.
तुझ्यात जायचा. हा हा चालेल.
आणि असेल तर तुझ्याकडनं चल.
50 रुपयाचा खाऊ.
हा हे बघ, हा, लागली लागली.
हा, लागले हा, लागली. हा, शेला शेला आहे. आता कोण कोण असून देत
शेला नारळ वाजता
दोघांपैकी देवा.
देवा. हा.
अरे हो मेल्या काय पडल्या ते.
सुपाऱ्या मेल्या सर्व चांगले थांब आता जमा करायला लागतील ते.
तर आता कौशलांच्या माडात आलो, तिकडे शेली पाडतोय.
तू उडी मारून पण काढू थोडे झाला सुपारी जमा करा.
सुपारा बघा किती पडले तिकडे. मुक्या व्हिडिओ देणार असा, नंतर रडू नको.
मी यायला मी काय बघतो काढा खायचा तरी.
आधी ह्याच्यात आपलं ठरलंय ना 50 रुपयाचं.
हा
ही बघ काठी, ही घे काठी भोसकर औषध.
शेलाच आहेत.
ती बघ, ती बांधायला लागेल कसं.
बघ, हे चांगलेच गोटे. किडा लागलाय बघ, मुलाच काढून दाखवूया. किडो लागलो.
त्यात काढताय.
थप्पी आणि सिमेंट मार.
त्यात राहिलं.
ओला आहे खोबरा.
कौशा मनीषा याला ना.
एक पेन कौश चांगले आहे तिथली परफेक्ट आहे. हे बघ खोबरा बघ.
जा 50 रुपये दे आता.
दाखव पाणी बघ तुझा गोड आहे का मस्त मध्ये.
हा बघ एकदम गोड आहे.
मी दिलाय तो
बघू
त्याच्यावर खाई लावतस.
पी.
चालू कर, एक एक पिऊया थोडं थोडं.
तर अशा प्रकारे आम्ही कौशल 50 हरलाय, किरण 50 जिंकलाय. त्याचा खाऊ आम्हीच खाणार आहे.
काय जा
या आई थोडं
दे.
काय आला वरून
पाणी जांभर आई थोडं नाश करता सगळा.
दे थोडा ते.
कौशाचो जी जी व्हिडिओ बघेल कौशाची म्हणून काय पोरासनी घेतच माडा.
याच्यावरती काढा रे बाबा ये ना ना खोबरा दे.
काय P P P माझे थोडंसं थांब थांब सगळं नको थांब.
कौशल आडी सुपाऱ्या नाही खाऊ दो. इथली काढूया ना,
तू सांग थैशी काढतील.
इथली काढूया.
अरे तू मुदातच कवचे घाल, ती किडो लागलोय खाली.
प्रत्येकी एक म्हणजे प्रत्येकी दोन दोन.
इथं दोन काढूया अरे.
होय.
ए माझ येता जावा.
बघ.
सांगतोय मी याला वरती चढ म्हणून जरा.
दोन आधी पडू दे. दोन पाडा.
त्या गुरफटव ना काहीतरी.
काय दुर्पट होशील?
ती काय काठी आहे
काय त्या आधी ही फेक.
सागावर चढ बाबा,
काय सांगा,
सागावर चढ.
सागरावर तर पाय ठेवाय पण चांगलं चान्स आहे इथं वरती.
उभा राहायच नाही यार ना पण.
अरे इकडच्या साईड नाही मिळाले ही काय तर दोन हे पाटत रुकाडी ना रांडीच्या
तसं कौशन आबाजी काढला. नाही, मी चढत रे झाडावर.
चौकास
हलता.
तुटणार नाही मेल्या. सागवण का साधा आहे?
तू घ्यायच्यावरच कामच आहेस ना?
हो.
हा
आणि जमत जमत नाही.
साग कसं आहे तर तुला माहिती ना.
काय
दे बघू.
चौकास
चल आरती
ते आपलं वाटलं की काय त्याच्याने आलं तर.
आता ढकलून घाल.
हा, आला आला आला. थांब, कॅच घेतो.
पूर्ण पेंट पाट
कवशा.
मग
म्हणजे प्रत्येकी दोन दोन बसतील ना?
एक पेंट पडले तर बरोबर बरोबर होय.
हा कौशल, प्रत्येकी दोन दोन ना?
कोण अंडीच्या एक एक पाट दोन दोन मेले तो.
अरे ह्यो संध्याकाळ लावेल पाणी पडेल.
तोपर्यंत किरण गेला मुंबई.
संध्याकाळी येऊया बाबा थांब.
हा, फिरला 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 तर येत आहे खयचा.
ते ह्याला कोयता बांध. वा
आणि ते एवढं चट्ट असतं पाडलं असतं.
मी आलो.
पैसा बांध. बांध बांध चल.
अरे बांधे.
गेली ते काय सांग.
तर आता असा प्रकारे बाबाचा आमच्या प्रयत्न फेल गेला.
चौथरी काढ.
आता कोयती बांधतोय.
चल बांध.
नाही, जवळ तुम्ही खावता लायकीचे.
कर काय तू.
पाचवाली डेअरी मिल्क आता.
ए काठी तोडू नको, पुरत नाही.
अरे काटे मारू असतं बारीक करतेस.
या सर्व तो काठी बारीक करणार अजून.
इथं रे बाबा थोडीशी.
एक तर इथून पुरत नाही काठी. यो आहे जरा
धर धर धर.
असं किती आहेत रे?
घट्ट धर.
काय करता तोडता? नाही तुटणार ती.
तुटणार ना तशी ती.
हा किरण, नीट घे.
अजून बघ दोन दशक कौशा बघ रे.
हे पण बांध. काठी ही बघ. हा?
हे काय होत बांधायचं.
ताणून घे, सोडून नको जा.
मी बांध म्हणजे काय झालं तर सर्वांचंच नाव येईल.
काय धाव.
कसे एकावरच जाऊ दे.
त्याच्या मान्यावर पडला तरी.
मी बांधला तर अंडीच्या बरोबर नाही एवढा बसलाय. थोडा मजबूत बांध.
हा मग तुझं नाव येईल. नको बांधू सुटला. एकदा चेक कर, नाही तर माझं नाव येईल.
वडील तर शेल्याच्या वर जाईल तोंडावर.
हा, ते त्याची जबाबदारी तुम्ही घ्या.
गेला तरी काय झाला मानव टाकून दिवसच झालेलो.
या काठी.
काय रे मुक्या बाबा टाकून दिवसच झालेलो आहे.
आई जेवढ्या असंच पडेल बाजूला.
आई गावले आपले आमरा.
माझ्या बाजूला आहे.
हा
मुक्याचं तू हातात या.
नाही, माझा नाही सुटणार बाबा, त्याचा बघ.
काठी तो हातात यायची.
रांड देता बघ.
अरे बघ, नाही बघ.
हा गो
एकच वड.
वर का मेल्या कोयती येत भीती वाटते.
धर.
वा, एक नंबर.
थांब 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 थांब.
थांब तू बाजूला, अरे पाडू दे.
अरे
कोयता पडेल राहिली.
यो पात्र्यासारखं मध्ये जाताय बघ कसं पडायचा वरण आता.
रांडी द्या.
हा बरोबर आहे.
बाबा बाहेर जातील तर परत मग बाहेर कोण खेपा मारत बस
तिकडची कवली कशा काढतो?
ना. बरोबर आतमध्ये घेताय.
गोड काय झाली?
ती गांड कर. अरे ह्यातली का
बस ना रे.
अरे खय पाड
हा दादू दे जा, द्या अरे जा.
हे दे त्याला.
काय खुलावलो काय?
फेंदरलो झाला काय खुलावलो.
हे इकडची आहे थोडी इथली.
अरे ह्यातलीच पारे.
इकडे आता चान्स नाही उभा राहायला.
हा ये.
मग ते हायत्यात पुरा कर.
हे हा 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 बरोबर आहे बाबा.
आम्ही मेंगाडलाय पडसा पुढे.
हे ताण बघूया तशी बघूया.
मग हे ह्याच्यातली
हाय जा.
हा हे इकडचं घे, असलं घे, असलं घे.
आतली आतली घे, आतली घे,
हा चल ये, बस झाला ये. हट.
आतला घे.
आता उतर. माझा शेरा काय हा. हे बाबा इकडची काढ आता.
अरे नारळ आहे ना यो.
शेला आहे.
माझा परफेक्ट आहे.
माझा पण परफेक्ट आहे, तुम्ही मारा आता. <laughs> तीन झाली.
अशा काठी ठेव. तिथला काढ.
अशा प्रकारे आम्ही काढलेले आहेत.
एवढी मोठी मेऱ्या ती नारळ असती
तीनामध्ये 6, 3 बाय 6,
कोणती घे तू?
नाही त्याची मला तिथली.
3 बाय 6, 3 बाय 6 होणार आहेत.
फोड चल. काय नाही.
मग मग पण तू असंच धर आहेस. तर आता आपले शेली इथं फोडून आता पितो एक एक.
तू बोललं बघ. धर.
हे चल बाबा लवकर, कंट्रोल होत नाही आहे.
ह्या काय करत?
असा पण खायचं नसतं म्हणतात.
मेला कोणती केला ना त्याने.
कोणाचे?
आता काय बनवतोस काय म्हणून गोल गोल
मेलो 10 वेळा पाण्यात टाकता.
हो.
अरे मी त्यांना फोर्स केलो, नारळ सोडला.
अरे झाला
स्ट्रॉ घालून पिणार हा?
घे मेला स्ट्रॉ घालता.
चावणार काय?
चावून का तसंच.
चाव तरी. ते टाकून दिलं काय काय शाला आता? काय मी आणलेला लवडं काय होतं त्याच्यात?
तर मित्रांनो आता आमचं पाणी पिऊन झालेलं आहे.
तू याडोवर आणली तर मलाही टाकून दिला आणि खरोखर दिलं.
तर किरण बाकी आहे.
मी बोट घातला त्याच्यात, बघितला काय नव्हता.
तुला धर पाणी हाय
काही जरा बोल.
नदी किती मोठी आहे बघा मित्रांनो.
धर
व्हिडिओ घेतो.
येलो व्हिडिओ घेणार.
माझा एक फोटो काढ रे.
बाबा कोणाची वाट बघता?
कोयती टकटक करताय, नारळ घेतला नाही.
कांदा काय तर सोडलंच तर खा तरी. मग हे बघ किती बाबा
खवलं पण असतील.
बघायची कमी जाईल ना.
काय करताय रे, किती वेळ मारता पिचकार?
कौलं गायब झालं.
खर जुन आहे.
ना बरोबर आहे, वाटतं आता तू.
बोचत कशा ते? बस.
आर्यन, तर हा मित्रांनो बाबाचा कांदा, आता मी पितो याच्यातलं भरपूर पाणी.
<laughs>
काय या? मापन दे.
करायचं.
मापन दे.
दे चल लवकर.
हे तुझ्यातला दे.
अरे हो मेलो.
दे.
माझ्यातला पण पियाले.
काढ लवकर.
आम.
अरे, थोडा बस तर. आहे की?
ना संपला.
तिकडून फोडायचं असतं. काय केलं?
ते आहे ते आहे त्यातलं खोबरं बघूया.
मित्रांनो, आता आपल्या इकडे शाळा खातोय, शाळाचं पाणी पाणी पिऊन झालंय. आता मलाई, मलाई बघा.
बाजरा बाजरा बाजरा.
एकदम टेस्टी टेस्टी मलाई आहे.
बाजरा हात काढा.
माझा पण.
कौशलच्या माळातली.
हा आहे कौशल, कौशल गुरव.
फ्री मध्ये असतात किंवा पण या काढून जा, काय नाही बोलत.
इथं एक दे मेल्या.
सर्व देव. हे पण तसंच काढ.
तर कुणाला शेडी वगैरे पाहिजे असतील तर कौशलशी संपर्क साधा.
हा.
फ्री मध्ये आहेत.
मुफ्त.
झाला दोन.
झाला दोन.
हा.
अरे मोठ्यात नव्हतो कांडर.
काय जवळ आता मोठ्यातलं बोललं.
पांढरा होतो ना, पांढरा असतो चौकोनी चौकोनी.
पट्टो होतो, पट्टो होतो.
मग घन असतो.
इंट्रो.
पाण्या उड्या.
तर हे आमची तली बघू शकता. बघा मराल कुठे गेलं रे? बघू, दिसत नाही मराल.
पुढं खाली जा.
इकडे उन्हाची बाय दिसत नाही आता.
खाल्ला मग तव खाल्ला तव मगाची खाल्ला.
ही आमची मंदिराची तळी आहे. तर मासा बघा, मराल बोलतो त्यास. केवढा आहे तो.
खाल्ला.
बाबा, किती वर्ष झाली या मरला?
20-30 वर्ष असतील, बाबाच्या जन्मापासून आहे तो. किती वर्ष काय ते?
काहीतरी मला तर वाटत असतील 5-6 वर्ष जास्तच.
सगळे आवाजच सांगतात आम्ही सोडली.
हम्म.
सोडलं कोणी काय?
जो जो येतो तो म्हणतो मी सोडलेला.
कोण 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 सोडलं?
तर मित्रांनो, आता कौशलांची भात जोडणी आहे, तिकडे जातोय. जंगलात एकदम वाट आहे.
पाऊस पडतोय मधी मधी, त्याच्यामुळं भात जोडणी थांबवतात. कौशल इथं बसलं, तिकडं पलीकडे जायचं आहे.
चला.
अशी शेतं असतात गावची, पर्या वगैरे क्रॉस करून जंगलात. ना. तर इथं जीजीची भात जोडणी चालू आहे. सर्व एकत्र मिळून असे भात जोडतात. पूर्ण शेत आहे. पावसामुळे सर्व मधीच थांबवतात. ते एवढाच झाला असता. भात जोडणी परशाबाई, आमचो शिलकार बाबू, बघ इकडे गण्याबाई, इकडे घाडी आहे नाना, ही मनू वहिनी कवाट पण आहे आज. कवटा बघा कसा झोडताय तो. तिकडे जीजी आहे. पाऊस त्रास देत आहे, त्यामुळं काम थांबवायला लागत आहे.
पाऊस येतोय म्हणून सांग.
हे अडथळे असतात पावसाचे जास्त.
वरचा खालचं किती असेल?
त्या वरच्या पडक्यातला.
पाणी नाही लागला, हिरवा दिसत.
नाही, पाणी लागत नाही तिकडे, ते खाली येताना सगळं पाणी.
थोडा अजून बाकी आहे.
ये, एवढं आहे ना, घे पटकन. घे कोणतं तरी. आता कसं ऊन हे पडली नसतं तरी, बाबा काय करायचं?
हया पाऊस.
हो काय पाऊस?
आता तसंच आलं मगाशी.
मगाशी भरताना
इकडं पाऊस भरलेलो आहे, केव्हा पण पडल.
भात झोडून बिडून झाल्यावर सर्व परत वारवणा बिरवणा सर्व असा त्या साड्या लावल्या तिकडं. ते जंगली डुकरा वगैरे येतात, भाताची वाट लावायची, त्याच्यासाठी हा लावलेला आहे सर्व साड्या. करडून सांगे. वर्षाबाई गाणं म्हणता इकडे. वर्षाबाई परत वन मोर. वर्षाबाई बोल गाणं. तो वर्षाबाई गाणं बोल.
फोन आलेलो आहे.
फोन. तर आता थोडा घालून पाणी पिणे पितात, पान सुपारी. वर्षाबाई किती मारलं? किती मारलं?
11.
11. वा, टॉपला आहे वर्षाबाई.
हे आण काय तो.
तर आपली दोन माणसं वाढलेली आहेत इकडे. आनंद भाऊ, सुधीर आलेलो आहे. तो कवाड इकडे दमलेलो आहे. वर्षाबाई, बोल, किती दिवस लागले या जोडा?
2 दिवस.
2 दिवस. किती होत्या पेंडक्या टोटल?
हा.
किती होत्या टोटल?
माणसं?
पेंडके.
त्यांच्या 80.
कवळ्या. 80. काल पावसानं वाट लावला ना?
हो.
आज कंप्लीट झाला आहे 6:30पर्यंत.
हा हा.
तर सर्व आता भात जोडणी झाली. इकडे चाय पितात, मग घरी निघणार.
आलो म्हण बरा लहान तर आम्हाला आज येऊ असं हवा होता.
होय.
इथं होतं कुठे येते?
धर गजा.
वाटायचे तो चहा?
आणि लाल आहे, लाल माझी, लाल आहे, लाल माझी. काय?
होय, तर सर्व आता चाय पित आहेत.
माझ्याकडे गेली मी त्याची.